पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालया बाहेर पोलीस भरती विद्यार्थी बसलेले आहेत त्या आंदोलनाला कारण एकीकडे पोलीस भरती सुरू तर दुसरीकडे विद्यार्थी भरती रद्द करण्याची मागणी करू लागलेल्या आहेत एका विद्यार्थ्याची तब्येत खालावलेली आहे विद्यार्थ्यांना मुंडण आंदोलन त्या ठिकाणी केल्याचंही पाहायला मिळत आहे याच संदर्भात अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी मिकी घई थेट पुण्याहून मी की पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पोलीस भरती विद्यार्थी आंदोलनाला बसलेले आहेत काय त्यांच्या मागण्यात आ, विशाल जर आपण बघितलं तर एकीकडं राज्यामध्ये पोलिसांसाठी मेगा भरती सुरू आहे तर दुसरीकडे हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनावर बसलेले आहेत त्यांना देखील एक संधी मिळावी यासाठी ते जोरदार मागणी करतायत आज तिसरा दिवस आहे एवढंच काय तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर ते उपोषण देखील करतायत आणि एका विद्यार्थ्याची या ठिकाणी प्रकृती देखील खालवलेली आहे तर एकाला ससून रुग्णालयात हलवण्यात देखील आलंय नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे सलग तिसऱ्या दिवशी या ठिकाणी आहेत कुणी त्यांच्याशी संवाद काय मागणी आहे तुमची एकच की च्या भरतीमध्ये फॉर्म भरून घेतले जावे हे सर्व विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले विद्यार्थी आहेत तब्येत खराब झालेले आहेत ग्राउंड चालू आहे ज्या विद्यार्थ्यांचं कोणाचा पाय मोडलेला आहे कोणाचा हात मोडलेला आहे सरकारने आम्हाला सांगून द्यावं की विद्यार्थ्यांचे अजून कोणते कोणते पाठ तुम्हाला डोनेट करायचे आहेत आणि या भरतीमध्ये अजून कोणाकोणाचा जीव घ्यायचा आहे सर्व विद्यार्थ्यांच्या मागण्या कधीपर्यंत पूर्ण होतील ही आमची विनंती आहे जर आपण बघितलं विशाल तर इथं त्यांनी बॅनर देखील लावलेला आहे आणि या बॅनरवर जवळपास सगळे मंत्र्यांचे फोटो आहेत त्यांनी सगळ्यांना निवेदन देखील तुम्ही मुंडन केलंय काय का कशासाठी का केलंय म्हणजे तुम्हाला कोणी दाद देतय आहे यासाठी अवया दोन तीन दिवस आलं कोण सरकार म्हणजे मुख्यमंत्री असू द्या खासदार असू द्या आमदार असू द्या एखादा मंत्री असू द्या कोणीही आला नाही इथं सर्वसामान्य कष्ट करणारी मुलं प्रत्येक जिल्ह्यातून आलेले ना नाशिक लातूर आणि हा महत्वाचा मुद्दा जर नागपूर विदर्भाची भरपूर मुलं आहे ती कमीत कमी पंधरा पंधरा सात आठ दिवस झाले ती बाहेर आलं आलेली त्यांना अन्न आहे पाणी नाही आणि शासनानं शासनाने त्याचं दखल घ्या एवढी एकच संधी भेटावी आम्हाला आणि बुंडाना आम्ही केलं याच्यासाठी आज आमचा अपमान करून अर्थात तुम्ही निश्चित करताय विशाल मला मुली देखील दाखवायची मुली देखील बसलेले आहेत इथे या आंदोलनासाठी तुम्ही देखील या ठिकाणी जवळपास आता तीन दिवस झाले तुम्ही इथंच बसून आहात कसं म्हणजे कोण येत आहे बोलायला तुमच्याशी संवाद साधायला इथे कोण येत नाही आम्ही शमशान अक्षरशः बसलेलो आहोत आमची अन्नाची सोय आहे ना पाण्याची आम्हाला रात्री मच्छर खूप चावले बघा आमच्यातलाच एक विद्यार्थी मच्छर चावून आजारी पडला अगदी जे ज्या पद्धतीने ते व्यथा मानतायत अर्थात त्यांच्याकडून कुणी लक्ष देत नाहीये दुर्लक्ष लक्ष होतं या आंदोलनासाठी आणि त्यामुळं अशा पद्धतीने सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी त्यांनी आज मुंडन आंदोलन देखील केलेलं आहे आणि त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हावे अशी अपेक्षा हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी करतायत पोलीस भरती संदर्भात त्यांचं का नेमकं काय म्हणणं आहे हे आपण सरकारपर्यंत पर्यंत पोहोचवलेलंच आहे सरकार यावरती काय तोडगा काढते याकडे देखील लक्ष असेल तुर्तास दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद मिकी एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट